कोणत्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत मुख्यमंत्री सकारात्मक असल्याची माहिती अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी दिली. अहमदनगरमधील पोलीस मुख्यालयात जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या हस्ते प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त अहमदनगरमधील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर मुख्य शासकीय ध्वजारोहण राज्याचे महसूल तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या हस्ते झालं. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे. यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी शासनानं राबवलेल्या विविध योजनांची माहिती दिली. परेडचं निरीक्षण केलं. परेडमध्ये पोलीस दल, महिला पोलीस दल, होमगार्ड, बँड पथक, दंगल नियंत्रण पथक, वैद्यकीय पथक, अग्निशामक दलाचा समावेश होता. तर यावेळी बोलताना पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील म्हणाले, कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत मुख्यमंत्री सकारात्मक आहे असं सांगत त्यांनी मराठा आरक्षणाबरोबरच इंडिया आघाडीतील बिघाडी, लोकसभा निवडणूक यांसह विविध विषयांवर भाष्य केलं.
नागरिक, बंधू भगिनी आणि उपस्थित मित्र, आज आपल्या देशाच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये या प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सर्वांना मी प्रथमतः मनपूर्वक शुभेच्छा देतो. या निमित्तानं ज्या स्वातंत्र्य सेनानींनी, ज्या शूर जवानांनी आणि ज्यांनी ज्यांनी या देशाच्या रक्षणासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या सर्वांच्या स्मृतीला मी वंदन करतो. आपल्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्याही पवित्र स्मृतीला वंदन करतो. आपल्या देशाचे घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सामाजिक समतेचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि असंख्य ज्या समाज सुधारक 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 जे आहेत त्यांनी या देशाच्या प्रगतीसाठी, समाजाच्या उन्नतीसाठी म्हणून जे योगदान दिलंय त्या सर्वांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं एक अमृत महोत्सवी वर्षामध्ये आपण पदार्पण करतोय. एक प्रदीर्घ वाटचाल आपण सर्वांनी त्या त्या पिढीने अनुभवली आणि सगळ्यात गर्वाची गोष्ट आहे की या प्रगतशील देशाच्या लोकशाही टिकवण्यामध्ये जे आपल्याला जो मार्ग दाखवून दिला पूर्वजांनी, त्या मूल्यांचे यश आपण सगळे राखू शकलो, हे आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपल्याला या निमित्तानं मुद्दाम सांगितलं पाहिजे. आज अन्य देशांची जर अवस्था आपल्या भोवताली पाहिली, अराजकता, दारिद्र्य, लोकशाहीचं अस्तित्व नाही आणि त्या पार्श्वभूमीवर आपल्या जगा जगाच्या या सगळ्या राष्ट्राच्या पार्श्वभूमीवर आपल्या देशानं केलेल्या विविध क्षेत्राच्या प्रगतीचा, लोकशाही मूल्य मूल्यांची जपणूक करण्याचा आपण केलेलं सगळ्यांनी प्रयत्न, किती राजकीय मतभेद असले तरी देशाच्या सार्वभौमतेसाठी, लोकशाही टिकवण्यासाठी आपण सर्वांनी जे प्रयत्न केले त्याचा परिणाम देशाच्या प्रगतीला आज महासत्तेकडे वाटचाल करणारा देश म्हणून आता ओळखला जातो. पंधरा नंबरी नंबरावर पंधराव्या नंबरवर असलेली आपली अर्थव्यवस्था आज विश्वनेते देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र modi साहेबांच्या नेतृत्वाखाली आज तिसऱ्या क्रमांकावर जाण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न सुरू केलेले आहेत. आज पाचव्या क्रमांकावर आहोत, तिसऱ्या क्रमांकावर आपण आता जाणार आहोत, त्याचा सर्वांना अभिमान आहे. देशाच्या प्रगतीमध्ये समाजाचा प्रत्येक घटक याला संरक्षण देण्याची भूमिका केंद्रामध्ये आणि राज्यातल्या सरकारची राहिलेली आहे. लोकसहभागातून विविध विकासाची कामं पूर्ण करायची, कारण हे सरकार हे जनतेच्या मनाचं सरकार आहे आणि त्या दृष्टीने केंद्राने घेतलेल्या योजना आणि त्या केंद्र सरकारच्या आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यामध्ये सुरू असणाऱ्या योजना त्या लोकाभिमुख आहेत. ह्या काही घेतलेल्या निर्णयावर आपल्याला पाहता येईल. आजही कोविडमध्ये सापडलेल्या जनतेला मोफत धान्य देण्याची योजना जी आदरणीय प्रधानमंत्र्यांनी सुरू केली, त्याला या वर्षी पुन्हा पाच वर्ष मुदतवाढ देण्यात आली. दोन हजार एकोणतीस पर्यंत देशाच्या ऐंशी टक्के जनतेला मोफत धान्य मिळणार आहे. आयुष्यमान भारताच्या निमित्तानं देशा प्रत्येक नागरिकाला पाच लाखापर्यंत औषध उपचार खर्च आता त्या योजनेतून सरकार देणार आहे. अशा अनेक योजना आहेत की ज्या सर्वसामान्य माणसाच्या उत्कर्षाकरता, विकासाकरता त्याची अंमलबजावणी देशामध्ये सुरू आहे. आणि त्या धर्तीवर राज्यामध्ये सुद्धा आमचे शेतकरी बांधवांसाठी एक रुपयाची पीक विमा योजना असेल, किंबहुना वेगवेगळ्या आपत्तीमध्ये शेतकऱ्याला मदत करण्याचा प्रश्न असेल, सगळ्या प्रसंगामध्ये सरकार शेतकऱ्यांच्या बरोबर, नागरिकांच्या बरोबर उभा आहे, हे आपल्याला या वर्ष दीड वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि म्हणून एका बाजूला नैसर्गिक आपत्तीमध्ये सापडलेल्या आमच्या शेतकऱ्याला, दूध उत्पादकाला पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय आपण सरकारने केला. कांदा उत्पादक शेतकऱ्याला अनुदान देण्याचा आपण निर्णय केला. आणि त्याचबरोबर सामान्य नागरिकच्या नागरिकाच्या पर्यंत त्याला असणाऱ्या सगळ्या सुविधा, संकल्प विकसित भारताची यात्रा आपण जी सुरू केली आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, आज गावोगावी त्या यंत्रणेत जाऊन लोकांच्या ज्या योजनेबद्दलच्या त्रुटी आहेत, त्यांचे अर्ज आहेत, ते अधिक सुलभ करून त्यांना त्या सरकारी योजनेचा फायदा देण्याचा आपला प्रयत्न सुरू आहे. हा जिल्ह्यामध्ये आपण जिल्ह्याचा पर्यटन विकास आराखडा आता तयार केलेला आहे. सहाशे पन्नास कोटी रुपयाचा जिल्ह्याचा पर्यटन विकास आराखडा आपण तयार करतोय. नगरच्या भुईकोट किल्ल्याचा पंच्याण्णव कोटीचा आराखडा आपण तयार केला आहे. संत ज्ञानेश्वरांची जी भूमी आहे त्या ठिकाणी ज्ञानेश्वर सृष्टी उभा करण्याचा आपण निर्णय केलेला आहे. अशा अनेक विविध उपक्रमातून राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये रोजगाराची निर्मिती होण्याकरता shirdi येथे शेती महामंडळाची पाचशे एकर जमीन आणि नगरमध्ये एम I D C लगत सहाशे एकर जमीन ही आता एम I D सीकडे आपण हस्तांतर केलेली आहे. आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये नवीन उद्योग येण्यामध्ये, रोजगार निर्मिती रोजगार निर्मितीमध्ये त्याचा मोठा फायदा आपल्या जिल्ह्याच्या तरुणांना होणार आहे. आणि माझ्या सर्व आघाड्यांवर जिल्ह्याच्या स्तरावर सुद्धा विविध विकासाची दालना आम्ही खुली करतोय की ज्यामध्ये सर्वसामान्य माणसाच्या अपेक्षा आपल्याला पूर्ण करता येतील, तरुणांच्या अपेक्षा पूर्ण करता येतील, सामान्य नागरिकांना त्यांच्यामध्ये नवा विश्वास निर्माण करण्यासाठी आम्ही जे प्रयत्न करतोय, मला वाटतं आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सरकार करीत असलेले प्रयत्न, त्यामध्ये जनतेचा असणारा सहभाग असं एकत्रितपणे आपण या विकसित राज्याला विकसित करताना देशाला सुद्धा त्याच ताकदीनं आपण देशाच्या विकासामध्ये आपण सुद्धा आपला हातभार आपण लावूया अशा निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. मनपूर्वक आपल्या सर्वांना या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय maharashtra. हे सरकारच्या स्तरावरून जे काही आता पावलं आम्ही उचललेली आहे, मला वाटतं ती मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भातच आता सगळ्या आघाड्यावर कारवाई सुरू आहे. आता जो कालावधी लागतो कोणत्याही सॅम्पल सर्वेला किंवा तो डाटा एकत्र करण्यामध्ये, तर तेवढा तर कालावधी सरकारला दिला पाहिजे. आणि राज्य मागास आयोग आता त्या दृष्टीने त्यांनाही मुदतवाढ दिली, आपण ते काम करतायत. मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय स्पष्ट भूमिका भाषेत सांगितलेलं आहे की आम्ही आरक्षण द्यायला बांधील आहोत. आणि त्यामुळे जरांगे पाटलांना एवढीच विनंती आम्हाला करायची आहे की आता जो कालावधी आपण सरकारकडे दिलेला आहे, एक विशेष अधिवेशन बोलावण्याचं सरकारने यापूर्वी जाहीर केलेलं आहे, तर मला वाटतं आपण तेवढा थोडा वेळ थांबण्याची गरज आहे.
आणि त्यांच्या ज्या भावना आहे, marathi बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे, ती सरकारची भावना आहे.
जरांगे पाटील म्हणतायत की चर्चेचे दार सरकारने बंद केलेले आहे, सरकार अ, येत नाही चर्चेला पुढे.
नाही नाही आता अनेक वेळा चर्चा झाली ना, म्हणजे स्वतः माननीय मुख्यमंत्री आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला गेलो तर राज्याचे म प्रमुख याला त्यांच्या उपोषण सोडण्यासाठी गेले होते, तिथं आश्वासन दिलं.
सर बूम नीट धरा ना, दिसेना ते पलीकडून टाका तो.
आता ते असं आहे की अनेक घटना अशा असतात की कायदेशीर अडचणी असतात, काही घटनात्मक बाबी असतात की ज्यामुळे थोडा कार्यवाहीमध्ये विलंब लागतो.
व्हॉट्सअप व्हॉट्सअप
कारण एका बाजूला दुसऱ्या समाजाचे आंदोलन सुरू आहेत, एक परस्पर गैरसमजमुळं गैरसमज असताना जर झाले तर काय आपल्या राज्याला सामाजिक तेढ निर्माण करणं निर्माण होणं हे आपल्या राज्याला परवडणार आहे का?
आणि याशिवाय.
कारण आपल्या शेवटी एखाद दिवसाचा ठीक आहे आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागेल, सरकारची भूमिका आहे, पण तदनंतर हा सामा हा जो जी तेढ एकदा निर्माण झाली तर ती मला वाटतं उद्या गाव पातळीपर्यंत मग त्याचे जे पडसाद उमटतील तर याचा या बाबतीतही मला वाटतं सगळ्यांनी विचार केला पाहिजे असं माझं मत
पण ते म्हण
आरक्षणाचा मुद्दा खरा असा आहे की म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त वाढवून देणार की ओबीसी मधूनच देणार, हे दोनच पर्याय आहेत. सरकार कुठल्या पर्यायाचा विचार करते काही?
आहे. सरकारसमोर सगळे पर्याय खुले आहेत. आपलं सुदैवानं मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये क्युरिटी पिटिशन आपलं आहे. आता क्युरिटी पिटिशनमध्ये सुद्धा जर यश मिळालं तर मग अडचण नाही, पण मुद्दा असा आहे की जो डाटा आपल्याला लागतो आहे राज्य मागास आयोगाला आणि मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये सादर करण्यासाठी, ते आता जवळजवळ आज सगळ्या यंत्रणेतल्या आमचे कर्म आज सरकारचे यंत्रणेतले सर्व कर्मचारी आज फील्डवर आहेत. आता काही ठिकाणी त्रुटी असतात, काही ठिकाणी लोकांना समजत नाही, काम करत काम करण्यामध्ये त्याचं अज्ञान असतं, ते ठीक आहे, त्याच्यात काही एखाद दोन टक्के असेल, परंतु आज बहुतांशी फील्डवर काम जे लोक काम करतायत तो डाटा उपलब्ध झाला की मला वाटतं मग आपली भूमिका मान्य सर्वोच्च न्यायालयापर्यंत पुढे मांडण्यासाठी सुद्धा आपल्याला ती मदत होणार आहे.
सर्वेक्षणासाठी जो कालावधी दिला आहे तो अत्यंत कमी दिसतोय. सात दिवसातच अ, खूप मोठा सर्वे आहे आणि त्याची क्वेश्चनरी पाहता एका घराला एक तास जवळपास किमान लागतो. तर अशा वेळेस अ, या सर्वेक्षण पूर्ण होईल असं वाटतं का? का त्याला?
नाही, आम्ही करणारच आहोत, ते काही मुद्दा नाही आहे. कारण आज सगळ्या यंत्रणेतले कर्मचारी अधिकारी त्यासाठी काम करत आहेत. आपल्याकडे प्रचंड संख्या आहे कर्मचाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची, त्यामुळे ती अडचण नाही आहे. तो आणि हा काही शंभर टक्के सर्वे होत नाही, हा असं आपण शंभर टक्के करण्याची भूमिका आपली आहे. पण जेवढा मोठा लार्ज मान्य सर्वोच्च न्यायालयाचं काय म्हणणं होतं की तुमचा सम सॅम्पल छोटा आहे, ते मोठा सॅम्पल घेतला पाहिजे सर्वेमध्ये ज्याच्यावर तुम्ही आपण करतो.
मला वाटतं आज तर आमची सगळ्याच घराघरी जाऊन सॅम्पल सर्वे आमचा सुरू आहे. म्हणजे आम्ही तर असं दहा टक्के वीस टक्के म्हणतच नाही, शंभर टक्के करण्याचीच भूमिका सरकारची आहे.
सध्या जातीय तेढ वाढण्याचा धोका तुम्ही आत्ताच व्यक्त केलेला आहे, पण आता जरांगे पाटील जिथे जिथे जात आहेत त्याच्या पाठीमागं भुजबळ तिथे सभा घेत जात आहेत. परवाही आता नगरमध्ये येऊन सभा घेत आहेत याच विषयावर. अशामुळे ही सरकारच्या माध्यमातूनच सरकारचेच काही सहकारी जातीय तेढ वाढवत आहेत.
नाही, सरकारचा काही संबंध नाही याच्यामध्ये. म्हणजे प्रत्येक समाजाने समाजाचं नेतृत्व करण्याचं दायित्व प्रत्येका त्यांनी त्यांनी स्वीकारलेलं आहे. ते काय सरकार कोणाला सांगत नाही. तर मला वाटतं की याच्यात काही सरकारचा रोल काही नाही आहे. म्हणून दोन्ही बाजूला म्हणजे ते ओबीसी आघाडीचे नेते असतील किंवा मराठा समाजाचं नेतृत्व करणारे आमचे जरांगे पाटील असतील, दोघांनी माझं या निमित्तानं विनंती आहे ना, सरकार आता एक पाऊल पुढं टाकतं. बरं, सरकारनं अतिशय स्पष्ट सांगितलं आहे, आम्ही कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देऊ. त्यामुळे याच्यात शंका आणि काही मनामध्ये किंतु परंतु असण्याचं कारण नाही आहे. जो निर्णय होईल तो मराठा समाजाच्या आरक्षणालाच होईल आणि तो करताना इतर कोणत्याही समाजाला दिलेलं आरक्षण हे काढून घेतलं जाणार नाही.
भुजबळ मागच्या तीन सभेमध्ये ओबीसीच्या हजर नाही आहेत, मग ते नेतृत्व करत नाही आहेत का ओबीसीचं?
नाही, मला कल्पना नाही, म्हणजे माझी त्यांची चर्चा नाही आहे.
दुसरा असं आहे, फडणवीसांवर
सर, मनोज जरांगे पाटील साहेबां मनोज
हां,
फडणवीसांवर सत फडणवीसांनी आणि मोदींनी देखील सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा आरोप केलेला आहे अजित पवारांवर. आता विरोधक मागणी करतायत की त्या संदर्भात आता सरकारने भूमिका स्पष्ट करावी.
हे सरकारची भूमिका स्पष्ट आहे, त्यामुळे त्यात काही वेगळं सरकारचं काय वेगळं मत असणार आहे. उलट जे काही या बाबतीमध्ये यापूर्वी चर्चा झालेली त्याच्यात, तर त्याची चौकशी सुरू आहे. चौकशी काय थांबवलेली नाही सरकारनं. सरकारमध्ये सरकारची जी त्या त्या प्रकरणाच्या संदर्भात चौकशी करायची आहे ती सुरूच आहे. त्याच्यात काही तर आपण कुठे काही थांबवली असं माझं मत आहे की मला माहिती आहे. परंतु असं आहे की आज विरोधक जे आरोप करतात, आज त्यांच्याकडे काही शिल्लक झालं नाही ना, पक्ष शिल्लक राहिला नाही, आमदार शिल्लक राहिले नाहीत, आता कार्यकर्ते थोडेफार बॉर्डर म्हणून इतके शिल्लक राहिले, त्यामुळे त्यांचा आता ते काहीतरी आता लोकांचं मनोरंजन झालं पाहिजे, आरोप करतात ते.
इंडिया आघाडीतून आता एक एक घटक पक्ष बाहेर पडायला लागला आहे. ममता बॅनर्जी, आप, आता म्हणजे नितीश कुमारची चर्चा सुरू झाली आहे.
नितीश कुमारची चर्चा चर्चा आहे.
म्हणजे इंडिया आघाडीचं भवितव्य परत एकदा,
ज्यावेळी आघाडी झाली त्या दिवशी मी बोललो होतो बा पत्रकार बंधूंना की आघाडीची बिघाडी ही ही होणारच आहे. हे काही देशाच्या कल्याणासाठी एकत्र आले नाहीत, ते हे सत्तेच्या लालसेपायी एकत्र आलेले आहेत. ज्यांचं स्वतः अस्तित्व धोक्यात आलेलं आहे ते ते त्या त्या अस्तित्वासाठी एकत्र आलेले आहेत. त्यांना काय जनतेचं कल्याण करायचं आहे, देशाचं भविष्य घडवायचं आहे, काही नाही आहे.
पण तसं चित्र
त्यामुळे मला वाटतं की आता तशी काही इंडियाची आघाडी काही नाही आहे. जे काही शिल्लक राहतील, किती शिल्लक राहतील फक्त आता तो हेडकाउंट करायचा आपण.
सर, नाना पटोलेंकडून
जागा वाटपावरून पण रस्सीखेच
maharashtra maharashtra
अधिकार काढलेले आहेत.
पाहायला मिळतोय. जागा वाटपावरून पण त्यांच्यामध्ये रस्सीखेच पाहायला मिळतोय. ठाकरे गटाने नगर दक्षिण आणि shirdi ह्या जागेवरती दावा केलेला आहे.
विरोधकांनी काय मागू, आम्हाला काय त्याचं कर्तव्य आहे. maharashtra तल्या पंचेचाळीस प्लस जागा महायुती जिंकणार आहे, याच्यात काही त्याच्यात संदेह नाही आहे. तर त्यांनी कोणी किती जागा घ्यायच्यात आणि कोणत्या घ्यायच्यात तर ते ठरवू देते ना. आम आम असं आहे, आम तो त्यांचा प्रश्न आहे ना. त्यात आमच्या महायुतीला त्याचं काही कर्तव्य नाही ना.
न- थांब, मी घेतो नाना पटोले. ए नाना पटोले घेतो मी.
महाविकास आघाडी सरकारला काय करायचं, त्यांच्या क-, क-, सरकारच्या काळामध्ये ते कधी जनतेला भेटले नाही, ते फेसबुकवर होते, मंत्रालयात कधी आले नाही. अशी चिं-, अशी चिंता आम्ही कधी करत नाही. आम्ही लोकांमध्ये जाऊन लोकांच्यामध्ये काम करणारे आम्ही माणसं आहोत. आमचे मुख्यमंत्री असतील, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यामुळे या-, यांच्या किती आघाड्या होत्या, किती यांच्या वाटाघाटी होत्या, यांचा प्रश्न तोच निर्माण झालेला आहे. वाटा कोणाला आणि घाटा कोणाला, एकदा ते भेटलं की मग पुढे काय करायचं.
प्रकाश आं- आंबेडकरांनी संताप व्यक्त केला. त्यांना जे महाविकास आघाडीकडून पत्र मिळालेलं आहे जागेच्या संदर्भात, जागा वाटपाच्या संदर्भात, तर त्यात नाना पटोलेंची सही आहे आणि ते म्हणाले नाना पटोलेंना कसलाही अधिकार ठेवलेला नाही. काय?
ते म्हटलं ना, तो त्यांचा त्या विरोधकांनी काय करावं, कोणाचे पत्र घ्यावेत, कोणाचे घेऊ नयेत, हा त्यांचा प्रश्न आहे. आमचं पंचेचाळीस प्लस जागा जिंकण्याचा आमचा स-, संकल्प आहे आणि आम्ही तो पूर्ण करणार.
प्रतिनिधी Akiz Sayyad, news today twenty four, Ahmednagar.